नमस्कार, रॉयल किचन मराठीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण हलवा मासा याची रेसिपी पाहणार आहोत. हलवा दोन प्रकारचे असतात, एक समुद्रातला हलवा आणि एक नदीतला हलवा. तर हा मासा नदीतला आहे, तर ह्याचे तोंड काढून आपण कट केलेले आहे आणि त्याला मीठ, लिंबू आणि हळद यांनी चोळून घेतलेले आहे. आता त्यासाठी लागणारा मसाला, लसूण 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1.5 इंच आलं घेतलेले आहे, ओलं खोबरं घेतलेले आहे 2 चमचा, त्यानंतर 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा तीळ घेतलेला आहे आणि कोथिंबीर. त्यानंतर मी
बेडगी मिरची अर्धा तास भिजायला ठेवली होती.
भिजायला ठेवली होती. आता त्याऐवजी तुम्ही काश्मीरी मिरची घेतली तरीही चालते, आपल्याला कलरसाठी पाहिजे आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आता हे मसाले टाकायचं. आता पहिल्यांदा मी मिरची टाकलेली आहे, ओली मिरची, आणि त्यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत, लसूण, खोबरं, त्यानंतर मग मिरची आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता आपल्याला तीळ टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये आलं चिरून घ्यायचं आहे, कारण अख्खं मिक्सरमध्ये वाटलं जात नाही, त्यामुळे चिरून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, तीही चांगली बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजे मिक्सरमध्ये मसाला बनवताना व्यवस्थित बारीक होतो. आता तुम्हाला मिरची मी जे बेडकी भिजून टाकलेली आहे त्याच्याऐवजी पावडर टाकली तरी चालू शकते. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मिक्सरला फिरवलेलं आहे, तर हे बघा किती छान झालेली आहे पेस्ट, अगदी बारीक पेस्ट झालेली आहे. आणि त्यानंतर गॅसवर पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे 2 चमचे, आणि हा सर्व मसाला हा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, त्याचा पूर्ण कच्चा पण गेला पाहिजे. अशा पद्धतीने चांगलं परतून घ्यायचं आहे, त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये फिश मसाला मिळतो तो टाकून घ्यायचा 1 चमचा, आणि 1 चमचा धने पावडर टाकून घ्यायची आहे, आणि आपल्याला 1 चमचा अजून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपण माशाला मीठ लावलं होतं तरी पण आता मसाल्यात 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. आता परतलेला आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपण हळद, मीठ आणि लिंबू हे लावून ठेवला होता आणि त्याचं तोंड आपण, कारण हा मासा हा फार मोठा असतो, हा हलवा मासा, त्यामुळं त्याचे तोंड साईडला काढून ठेवावं लागतं. तर सर्व मसाला आपण लावून घ्यायचा आहे, हा परतलेला मसाला. त्यानंतर मी एक सिल्वर पेपर घेतलेला आहे. आपल्याला हा मासा तळायचा नाही आहे, तर आपल्याला मसाला लावून सिल्वर पेपरमध्ये तो रॅप करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मासामध्ये ठेवून चारी बाजूला सिल्वर पेपरनी गुंडा करून ठेवायचा आहे. आता मसाला तर आपण तळलेला लावलेला आहे आणि आपल्याला फिश पण तळायचा नाही आहे, मासा तळायचा नाही आहे. अगदी मस्त मसाला लावून ठेवलेला आहे आणि सिल्वर पेपर गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी. हे बघा, पाणी उकळायला ठेवलेले आहे, त्याच्यावर एक चाळण ठेवली आणि त्यामध्ये हा मासा
रॅप केलेला
ठेवून द्यायचा. आता 15 मिनटं हा मासा झाकून 15 मिनटं ठेवायचा आहे. आता 15 मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला रॅप केलेला मासा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये ठेवायचा. आता सिल्वर पेपर काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने सिल्वर पेपर काढून घ्यायचा आहे. आता आपण एक फॉक घेऊ. फॉकच्या मदतीने आपल्याला मासा शिजला की नाही हे पाहायचं आहे. हे बघा, अगदी मस्त असा शिजलेला आहे. हे बघा, अगदी तेलात सुद्धा तळायची गरज नाही, चवीला अप्रतिम लागतो आणि भरपूर तेल पण लागत नाही. अगदी मसाला लावून ठेवला, मसालाही आपण चांगला तळलेला आहे आणि त्यामुळे हे हलवा मासा इतका टेस्टी आहे ना, तुम्ही पण अशाच पद्धतीने ही रेसिपी करून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच कमेंट्समध्ये सांगा ही रेसिपी कशी वाटते ते. Thank you.